हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक तारखेपासनं आपल्या इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. अर्थातच आपलं मराठी नवीन वर्ष जे असतं ते पाडव्यापासून सुरू होतं आणि आपला मराठी नवीन वर्षाचा जो सगळ्यात पहिला सण असतो तो म्हणजे आपला गुढीपाडवा. पण आता आपण ज्या काळात राहतो, आपण जे कॅलेंडर फॉलो करतो ते म्हणजे इंग्रजी नवीन वर्षाचंच करतो आणि इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्षाचा सगळ्यात पहिला जो आपला सण असतो तो म्हणजे संक्रांत. तर संक्रांत ही इंग्रजी कॅलेंडरनुसार जानेवारी महिन्याच्या चौदा किंवा पंधरा तारखेला असते. तर मागच्या वर्षीसुद्धा संक्रांत ही पंधरा तारखेला होती आणि यावर्षीसुद्धा पंधरा तारखेला आहे. तर चौदा, पंधरा, सोळा असं तीन दिवसाचा आपला हा सण असतो. चौदा ता तारखेला असते आपली भोगी, पंधरा तारखेला आपण स साजरी करतो संक्रांत आणि सोळा तारखेला यावर्षी आहे किंक्रांत. तर अशा प्रकारे आपला हा सण आहे. तर यावर्षी कुठलं वाहन आहे, कुठल्या वाहनावरती संक्रांत आहे किंवा यावर्षी कुठला रंग परिधान करायचा आहे, शुभ अशुभ मुहूर्त काय, म्हणजे संक्रांतीचे मुहूर्त काय, हे सगळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संक्रांत काय, तर सूर्यदेवता जे असतात आपले, जे धनु राशीतनं मकर राशीत प्रवेश करतात, तर ते ज्या दिवशी मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवशीला आपण मकर संक्रांत असं म्हणत असतो. म्हणून मकर संक्रांती हा दिवस त्या गोष्टीसाठी साजरा केला जातो. तर आता आपण बघूया वाहन, शुभ मुहूर्त आणि रंगांची माहिती. त्याचबरोबर आणि आपण सणांबद्दल जाणून घेऊया की हा सण विशेषतः कसा आणि कशा प्रकारे साजरा केला जातो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मकर संक्रांती हा सण नवीन वर्षातील पहिला सण आहे. मकर संक्रांती हा सण हिंदू लोक अगदी मनोभावे साजरा करतात. हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवसापासून शुभमंगल कार्ये सुरू केली जातात, कारण या दिवसापासून खार मासाची समाप्ती होते आणि पौष महिन्यात जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हाच त्याला आपण संक्रांती असे म्हणतो. काही ठिकाणी खिचडी ह्या नावाने हा सण प्रसिद्ध आहे. तर या शुभ दिवशी लोक पवित्र नदीमध्ये स्नान करतात व दानधर्म करतात, कारण या दिवशी दानधर्म करण्याचे अधिक महत्त्व आहे. या दिवशी काळ्या तिळाला जास्त महत्त्व आहे, तसेच काळे तीळ दान करण्याची सुद्धा प पद्धत आहे. तर आता आपण जाणून घेऊया पंधरा जानेवारीला जी आपली मकर संक्रांत आहे त्या दिवशीचा शुभ मुहूर्त काय. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे सकाळी सात वाजून पंधरा मिनिटं ते संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत असेल. मकर संक्रांतीचा जो महापुण्यकाळ आहे तो सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते सकाळी नऊ वाजून सहा मिनिटापर्यंत असेल. महापुण्य काळामध्ये स्नान व दान करणे श्रेष्ठ मानले जाते. रवी योग सकाळी सात वाजून पंधरा मिनिटं ते सकाळी आठ वाजून सात मिनिटापर्यंत असेल. तर हा झाला मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त. आता आपण जाणून घेऊया यावर्षी जी संक्रांत आहे त्याचं म्हणजे वाहन काय आहे आणि कुठल्या वाहनावरती आहे हे सगळं आपण जाणून घेऊया. आणि तसेच शंक संक्रांती जी आहे ती यावर्षी कुठल्या रंगावरती आहे ते सुद्धा जाणून घेऊया. दोन हजार चोवीस पंधरा जानेवारीची जी मकर संक्रांत आहे यावर्षी घोड्यावर बसून येत आहे. तसेच उपवाहन जे आहे ते सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केलेले असून हातात भाला आहे, कपाळावर हळदीचा टिळा आहे, हातात वासासाठी दुर्वा असून महोदरी आहे, सोनं धारण केलेलं आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नैऋत्य दिशेकडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. तर चौदा जानेवारी या दिवशी भोगी आहे. त्या दिवशी मिश्र भाजी, तिळाची भाकरी व खिचडी बनवतात. पंधरा जानेवारी या दिवशी मकर संक्रांत आहे. या दिवशी तिळाचे गोड पदार्थ बनवले जातात व तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणून आपण तिळगुळ सगळ्यांना देत असतो. व सोळा जानेवारी या दिवशी किंक्रांत आहे, म्हणजेच करदिन. या दिवशी चांगले कामं कोणतेही आपण करत नाही. आता आपण जाणून घेऊया मकर संक्रांतीचं महत्त्व. मकर संक्रांती या दिवशी सूर्यभगवान यांच्याबरोबर श्री गणेश व माता लक्ष्मी व भगवान शंकर यांचीसुद्धा पूजा केली जाते. असं केल्याने विशेष फ विशेष आपल्याला फळप्राप्ती होत असते. या दिवशी तीळ व गुळा यांचे दान केल्याने आपल्याला पुण्य मिळतं. मकर संक्रांती या दिवशी सुवासिनींनी आपले घर स्वच्छ करून संसारासाठी, घरासाठी व आपल्या सौभाग्यासाठी व आपल्या मुळाबाळांसाठी पूजा करत असतात. पूजा झाल्यावर पाच बोळक्यांची म्हणजे सुगळ पूजासुद्धा आपण करतो. तसेच संवासन महिला ज्या असतात त्या वाण म्हणून दान करत असतात. पूजा झाल्यानंतर तिळगुळाची पोळी व तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून आपण देत असतो. या दिवसाला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. मकर संक्रांती या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनी यांना भेटायला जातात व शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती असं आपण म्हणतो. या दिवशी भीष्म पितामह यांनी आपला देहत्याग केला होता. या दिवशी गंगा नदी सागराला मिळाली होती, म्हणून या दिवशी गंगा स्नान करतात. तसेच या दिवसापासून थंडी कमी होत जाते. मकर संक्रांती या दिवशी ज्ञान, स्नान, श्राद्ध, तर्पण, जप, तप याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर ज्या सुवासनीत स्त्रिया असतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं नवीन लग्न झालेली स्त्री असते, पहिली मकर संक्रांत याला आवर्जून खूप महत्त्व असतं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम प प्रत्येक सवाष्ण स्त्री या दिवशी करत असते किंवा या दिवसानंतर चार पाच दिवस आपण करत असतो. तर प्रत्येक स्त्रीने सुवासनी महिलांना हळदी कुंकू देऊन तिळगुळाचं दान करून त्यांना वाण म्हणून जे आपले अलंकार असतात किंवा काही वाण असतो आपण जे आपल्या इच्छाशक्तीप्रमाणे देत असतो ते आपण या दिवशी द्यायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण बोरन्हाणसुद्धा करत असतो. तर बोरन्हाण म्हणजे काय? तर बोरन्हाण म्हणजे जे पाच वर्षाच्या आतील मुलं असतात किंवा पाच वर्षापर्यंतची जी मुलं असतात त्यांच्यावरती आपण लाह्या, फुटाणे, बोरं, त्याचप्रकार आता नवीन प्रकारचे जे काही आपले साहित्य आहे चॉकलेट वगैरे त्याचा त्यांच्यावरती वर्षाव करत असतो. म्हणजे पाऊस स्वरूपात वरून आपण त्यांच्यावरती तो वर्षाव करत असतो.
आणि हे जे काही जे साहित्य असतं ते लहान मुलं आपल्या झोळीत पकडत असतात, याला बोरन्हाण म्हणत असतात. त्याचबरोबर आपण सुगड पूजा देखील करतो. आता आपण बघूया सुगड पूजन कसं करायचं किंवा पूजेचा विधी काय. तर सगळ्यात प्रथम एका चौरंगावर नवीन कापड घालून त्यावर पाच बोळकी ठेवायची. प्रत्येक बोळक्याच्या तोंडाला दोरा गुंडाळायचा व बाजूंनी हळद कुंकू लावून प्रत्येक बोळक्यामध्ये गाजराचे तुकडे, पावटा शेंगा, बोरे, ऊसाचा तुकडा, भाताच्या ओंब्या व तिळगुळ घालावे. मग एका बोळक्यावर पाणी पणती ठेवत ठेवून त्यावर फूल ठेवून वरतून कापड झाला झाकावे. मग पूजा करून प्रार्थना करावी की आमचा संसार सुखाचा हो, कोण कोणाचीही वाईट दृष्ट आपल्या घराला, आपल्या संसाराला लागू नये. त्याचबरोबर हळदी कुंकूला सुद्धा महत्त्व आहे व बोरन्हाणाला सुद्धा महत्त्व आहे. तर हळदी कुंकू व बोरन्हाण हे आपण रथसप्तमीपर्यंत करत असतो व सुवासना महिलेना दुसऱ्या सुवासना महिलेला वाण देण्याचं महत्त्व आहे. तर आवर्जून हळदी कुंकू, सुगळ पूजा तसेच बोरन्हाणाचा कार्यक्रम आपण आपल्या बाळासाठी आवर्जून करावा. तर अशा प्रकारे आपण मकर संक्रांत हा सण साजरा करत असतो. तर प्रत्येकाने अगदी उल्हास आनंदात हा सण साजरा करायचा आहे. हा कुठल्याही प्रकारचा अशुभ सण नसून वर्षाचा म्हणजे इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण आहे, म्हणून प्रत्येकाने सागरसंगीत करून आपला हा सण साजरा करावा व आपल्या मराठी कॅलेंडरमध्ये येणारे प्रत्येकच सणांना विशेष महत्त्व आहे. म्हणून मनात कुठलाही संभ्रम न बाळगता अगदी मन प्रसन्न करून आपण सगळे सण साजरा करायचे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा संक्रांत साजरा करा, तिळगुळ घ्या व गोड गोड बोला. आणि अशाच नवीन व माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.